आज आपण प्रदीप कुमार चव्हाण साहेब, सोनी जे मिरज तालुक्यातलं गाव आहे, त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहे आपण. आता हे गेले तीन वर्ष फक्त बायोरीच आणि अल्ट्रासी वापरून टोमॅटो करतात. आता टोमॅटो तर बघा, ह्यांना पाण्याची फार कमतरता आहे, तरी पण टोमॅटो एकदम रसरशीत आहेत. कळलं का? काही ठिकाणी थोडा पाण्यामुळं प्रॉब्लेम झालेला आहे, पण टोमॅटो एकदम चांगले आहे. आणि यांचे टोमॅटोमध्ये गुंठ्याला एक टन सव्वा टनपर्यंत निघतात, म्हणजे चाळीस गुंठ्यात चाळीस ते पन्नास टन टोमॅटो निघतात. आता हा फक्त वीस गुंठ्याचाच क्षेत्र आहे, तर ह्या वीस गुंठ्यात ह्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी टोमॅटो केले होते, आज पण टोमॅटो केले, त्याला काही घातलेलं नाही आहे. तर त्यांच्या तोंडूनच आपण ऐकून घेऊया की बाबा त्यांनी कसं केलं. नमस्कार साहेब,
नमस्कार.
आपली थोडी पहिल्यापासूनची हिस्ट्री सांगा, तुम्ही शेतीमध्ये कसं शिरला?
मी अ, थोडासा अपघातानंच या क्षेत्रामध्ये उतरलो. अ, थोडंसं लवकर रिटायरमेंट घेतली. मी सिव्हिल इंजिनियर आहे. अ, वडील वारल्यानंतर इथं गावी कोणीच नसल्यामुळे मी इथं थांबलो आणि शेतीमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. मी सुरुवातीला रासायनिक पद्धतीनं शेती करायचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये मला अपयश आलं आणि मग शाश्वत मार्ग म्हणून हळूहळू मी या सेंद्रिय जैविक शेतीकडे वळलो आणि त्या दरम्यान घाटगे साहेबांची मला भेट झाली. त्यांची काही व्याख्यानं, त्यांचे व्हिडिओज हे सगळे बघितल्यानंतर मला असं लक्षात आलं की हा मार्ग आपल्यासाठी उत्तम आहे. आणि मग हळूहळू मी या क्षेत्रामध्ये, या मार्गामध्ये प्रवेश केल्यानंतर मला खरोखरच शेतीमधला फरक अनुभवायला मिळाला. विशेष करून मला टोमॅटोमध्ये लागोपाठ आता ही तिसरी वेळ आहे, जवळजवळ गुंठ्याला एक टन एवढं कमीत कमी ॲव्हरेज मला सध्या मिळतं.
नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला रोग कीड किती आल्या? आता टोमॅटोला म्हणजे टोमॅटोचा आपला शेतकरी आहे, साठ हजार पासून साडेतीन लाख रुपयेपर्यंत एकरी खर्च करतो. तुम्ही तर तुम्ही किती खर्च केला, किती खर्च आला टोमॅटो जायला? समजा बावीस गुंठा आहे तर बावीस टन टोमॅटो झाले आपले समजा, तर बावीस टनासाठी आपणाला खर्च किती आला?
खर्चामध्ये जो बांधणी आणि तार, काठी, मल्चिंग पेपर, ठिबक हे जो हा जो काही जनरल खर्च आहे तो तसाच राहतो, तोड्याचा खर्चही तसाच राहतो, पण औषधाच्या खर्चामध्ये खूप मोठी बचत या मार्गातून होते. बायोरिच, बायोकल्चर हे औषधं मी आलटून पालटून मारल्यानंतर, अल्ट्रासी वगैरे अधूनमधून मारल्यानंतर अतिशय कमी खर्चामध्ये, म्हणजे मला अगदी अर्ध्या एकरासाठी हार्डली पंधरा हजार रुपये जास्तीत जास्त खर्च आला.
पूर्ण पीक निघेपर्यंत.
किती टन टोमॅटो झाले आपले
मला पहिल्या वेळेला एकवीस टन टोमॅटो, अर्थात नंतर शेवटी शेवटी मला ते
पहिल्या वर्षी? काढून टाकायला लागले.
काढून टाकायला म्हणजे खूप कालावधी मी सहा सहा महिने प्लॉट तोडत होतो. शेवटी मला कुठंतरी काढणं थांबवावं लागलं. म्हटलं आता बास, आणि दुसरा प्लॉट मी केला. म्हणजे ह्या विषय हा जो काय आहे जैविकचा, हा थांबायचं नाव घेत नाही. म्हणजे या प्लॉटला जर मी आणखी टिकवला असतं त्या वेळच्या, तर तो प्लॉट आणखी किती महिने चालला असता माहीत नाही. सर म्हणतायत व एक वर्ष चालेल वगैरे वगैरे, म्हणजे इथंपर्यंत याची क्षमता आहे या जैविक शेतीची.
नाही, आता आपण जे टोमॅटो केले त्यात जास्त प्रॉब्लेम काय असतो? नागाळीचा. नागाळी आली का?
नाही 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 इतर कुठलाही रोग याच्यामध्ये भले एखाद्या वेळेस चुकून जर आलाच तर तो जाग्यावर थांबतो. त्याच्यानंतर म्हणजे मग चुकून म्हणजे कसं की आपल्या कुठंतरी काम करण्यामध्ये किंवा फवारणीमध्ये किंवा काही गोष्टी करण्यामध्ये जर वेळ लागला तर त्याच्यामध्ये जो काही एका दुसऱ्या दिवसाच्या फरकामध्ये काही गोष्टी जर शिरल्या त्याच्यामध्ये, जशी अळी असेल, नाग अळी असेल किंवा काही रसशोषक किडी असतील, तर त्या तो एक दोन दिवसाचा पिरियड पुरताच काहीतरी शिरकाव झाल्यासारखा वाटतोय. पण जर सडनली आपण पुढं बायोरिच, बायोकल्चर यासारखी जर औषधं फवारली तर तिथून ते नंतर दिसायचे बंद होतात. प्लॉटचं नुकसान असं काही फारसं होतच नाही त्याच्यामध्ये.
आता तुम्ही बघा, आपल्याला हा जो प्लॉट आहे तो आपल्या छाती एवढा आलेला आहे. आता याला लावून किती दिवस झालेत?
त्याला आत्ता जस्ट दोन सव्वा दोन महिने झालेले आहेत ते सध्या.
सव्वा दोन. पण ज्यावेळी पाणी चांगलं होतं त्यावेळी हे भरपूर हे होतं, हिरवेपणा होता. आता सुद्धा ह्याच्यात तुम्हाला कुठेही नागाळी दिसत नाही. ह्याचं कारण काय असावं असं आपणाला वाटतं, तर ह्याचं मेन कारण आहे की ऑर्गॅनिक फार्मिंग. तुम्ही जसं केमिकलमध्ये जाता, केमिकलमध्ये खाली काहीतरी सोडलं तर वर काहीतरी मारायला लागते आणि मग हा खर्च वाढायला लागला. बाजारात तर पाच रुपये पासून दर चालू आहे शेतकऱ्याला. साहेबांना आता आताच गेलेले टोमॅटो अकरा रुपये दर मिळाला. मग अकरा रुपयेमध्ये आपला खर्च भागेल का केमिकलमध्ये गेल्यानंतर? शेतकरी निश्चित नुकसानीमध्ये येईल.
हो
तर ह्याच्यात तुम्हाला नुकसानीचा विषय येत नाही. पाच रुपये फक्त राहिले शिल्लक तरी तुम्हाला पन्नास टन एकराला धरलं तर अडीच लाख रुपये होतात. पन्नास हजार रुपये खर्च गेला, दोन लाख रुपये तुम्हाला शिल्लक राहतात. इथं काळजी करायची गरज नाही तुम्हाला, दर काही असू दे. आता तुमचा टोमॅटो आता हे तिसरं पीक आहे आणि ह्याच रानात आहे.
हो.
एकाच रानात हे तिसरं पीक असून विशेष काही कीड रोग आलेला नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये पहिल्या वेळी किती रुपयेचा माल झाला?
सुरुवातीला केला त्यावेळेला दर भरपूर मिळाला होता मला, म्हणजे अगदी तीस बत्तीस रुपयेपर्यंत मला किलोचा रेट मिळाला होता त्यावेळेला.
काय दर मिळाला होता तरी? बत्तीस रुपये किलोचा दर मिळाला होता
हम्म. त्यामुळे पहिल्या प्लॉटमध्ये मला पैसे जरा अं, मला वाटतं साडेतीन लाखाच्या आसपास त्यावेळेला ते मिळाले.
बावीस गुंठ्यात.
हां बाई.
तर ह्यांना बघा, बावीस गुंठ्यात साडेतीन लाख रुपयाचे टोमॅटो झाले. मात्र हेच दुसऱ्या वेळी काय झालं?
दुसऱ्या वेळेला.